नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पळसवाडी येथे महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. खुलताबाद तालुक्यातील पळसवाडी येथे एक मे महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत येथे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, सरपंच दगडू भेडे साहेब, उपसरपंच सोमीनाथ नाना ठिंगडे, सोसायटी चेअरमन प्रकाश ठिंगडे, रमेश ठिंगडे, शब्बीर शहा, नामदेव ठिंगडे, सीताराम पवार, महेश दहिवाळ, सुभाष ठिंगडे, संतोष औटे, रावसाहेब औटे, योगेश ठिंगडे, विलास ठिंगडे, गणेश ठिंगडे, सूरज मसरूप, जिप प्राथमिक शाळेचे विद्यार्थी व शिक्षक, नाथ विद्यालयाचे शिक्षक ठिंगडे सर, चादणे सर, खोसे सर, काळे सर व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.